मालेगावी दिनांक 28/12/2023 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान व वर्दळीच्या मुंबई आग्रा हायवेवर पंचगंगाच्या शोरूम समोर नाशिक येथील मखमलाबाद शांतीनगर येथे राहणारे इसम नावे कृष्णा दिनेश शेठ वय 25 हे प्राथमिक विधी करीत असताना अचानक एका काळ्या रंगाची मोटरसायकल जिचा क्रमांक MH 41 BC 7620 यावर तीन इसम आले व त्यांनी चाकूचा धाक दाखवत या इसमाला जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील 9,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल व 1,000 रुपये रोख असे जबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. या संदर्भात सदर गृहस्थाने छावणी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली असता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासंदर्भात आदेशित केल्याने कॅम्प DYSP Suresh Gunjal, छावणी पोलीस स्टेशनचे PI Shegar, police उपनिरीक्षक भगवान कोळी, पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी यांनी त्वरितच गुन्हे शोध पथकाचे पोलीस नाईक प्रसाद देसले, पोलीस नाईक कैलास चोतमोल, पोलीस शिपाई संदीप राठोड यांच्यासहित head constable Sharad Bhusnar, police Naik Shantilal Jagtap, police Naik Kiran Patil यांना मार्गदर्शन केले व त्यांनी अवघ्या 3 तासातच तिन्ही आरोपी ज्यांचे नावे मजर खान शरीफ खान वय 25 राहणार गुरुवारवाड मालेगाव, शहजाद अख्तर अमित खान वय 19, मोहम्मद इरफान खलील अहमद वय 20 वर्ष राहणार गुलशन नगर मालेगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 6 मोबाईल जे त्यांनी चोरले होते ते हस्तगत केले. अजूनही काही गुन्हे त्यांच्याकडून उकल होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून सदर कारवाईमुळे वरिष्ठ अधिकारी पोलिसांचे अभिनंदन करत आहे आणि अशाच प्रकारे इतरही मोबाईल गाडी चोरणाऱ्या व इतरही काही चोर चोरी करणाऱ्यांना देखील त्वरित पकडावे अशी अपेक्षा देखील नागरिकांनी व्यक्त करत या कारवाईबद्दल पोलिसांचे अभिनंदन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
चालत्या मोटरसायकलवरून नागरिकांचे मोबाईल पळून नेण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या पार्श्वभूमीवर दिनांक 28/12/2023 रोजी रात्री 8 वाजता पंचगंगा शोरूमच्या समोर नाशिकचे एक नागरिक इथे आलेले होते मालेगावमध्ये त्यांच्या व्यक्तिगत कामाकरिता. त्या ठिकाणी त्यांचा मोबाईल मोटरसायकलवरून आलेल्या 3 लोकांनी हिसकावून नेला आणि त्यांना धमकी देऊन त्याच्याकडे 1000 रुपये देखील काढून घेतले. सदर प्रकरणाची माहिती छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफला मिळाल्यावरून छावणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांचे डीबीचे पथक तात्काळ घटना ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी फिर्यादीकडे अधिकची विचारपूस केली असता फिर्यादीने जो मोटरसायकलचा नंबर दिला त्या मोटरसायकलवरून आरोपींच्या ठिकाणांची माहिती मिळवण्यात आली आणि आरोपींच्या घरी जाऊन तपास करण्यात आला. त्यावरून 3 आरोपी जे मालेगाव शहरातील राहणारे आहेत त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्या राहत्या घराची झडती देखील घेण्यात आली. तर तेव्हा सदर प्रकरणातील फिर्यादीचा मोबाईल, त्याची रोख रक्कम आणि इतर 6 मोबाईल असे एकूण 7 मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहेत. या तीनही आरोपींना पोलिसांनी मान्य कोर्टापुढे हजर केला असता पहिल्या दिवशी 3 दिवस पहिल्या वेळी, नंतरच्या वेळी 2 दिवस, असा एकूणमध्ये 5 दिवस त्यांचा PCR आपल्याला भेटलेला आहे. सदर प्रकरणामध्ये वापरलेली मोटरसायकल देखील पोलिसांनी जप्त केली आहे. सदर आरोपितांकडून <clears throat> सदरप्रमाणे जप्त मुद्देमाला व्यतिरिक्त अजून काही गुन्हे त्यांनी केले आहेत का आणि त्यांच्या तपासामध्ये अजून काही आरोपितांची माहिती मिळेल का याच्यासाठी तपास चालू आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन छावणीचे PSI Shri Chaudhari साहेब करत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.